मोदींच्या गॅरंटीवर लोकांना विश्वास आहे आणि विश्वासघाती उद्धव ठाकरे सेना इतिहास जमा होणार असं मत किरीट सोमय्या यांनी व्यक्त केलं आहे. आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना आयुष्यभर ईव्हीएमचा जप करावा लागणार आहे. तर ठाकरे साहेब, 2018 मध्ये या चार राज्यामध्ये भाजप पराभूत झाला आहे, त्यावेळी ईव्हीएमच होतं असं मत देखील किरीट सोमय्या यांनी व्यक्त केलं आहे. तसंच 2019 लोकसभा विधानसभा आपले आमदार खासदार निवडून आले तेव्हा देखील ईव्हीएमच होतं. त्याच आमदार खासदारांवर तुम्ही मुख्यमंत्री झालात, हेही मोदींच्या गॅरंटीवर लोकांना विश्वास आहे आणि विश्वासघाती उद्धव ठाकरे सेना आताही इतिहास जमा करतो आहे.
आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊतला आयुष्यभर ईव्हीएमचा जप करावा लागणार आहे. ओ ठाकरे साहेब, 2018मध्ये ह्या चार राज्यांमध्ये भाजप पराभूत झालाय, त्यावेळी ईव्हीएमच होतं आणि 2019 लोकसभा विधानसभेत आपले आमदार खासदार निवडून आले, ईव्हीएमच होता, त्याच आमदाराच्या आधारावर आपण मुख्यमंत्री झाला होता. ये मोदी की गॅरंटी, लोकांना मोदीवर विश्वास आहे आणि विश्वासघाती उद्धव ठाकरे सेना ही आता इतिहास जमा होणार.
सस्ता, सुंदर और भी बेहतरीन कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. हर परिवार की पसंद Krishna men's. Coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans, traditional हो या वेस्टर्न, हर चीज मिलेगी एक छत के नीचे. तो देर किस बात की, शादी हो या त्योहार, कृष्णा मेंस से ही खरीदारी करेगा हर परिवार. हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.